आपल्यासोबत शिवसेनेचे नेते Ambadas Danve आहेत. संभाजीनगरचे खासदार, Paithan चे आमदार भुमरे यांच्या संदर्भात आणखी एक तुम्ही गंभीर आरोप करताय हिबानाम्याच्या संदर्भात. नेमकं काय प्रकरण आहे, काय तुमच्याकडे कागदपत्र आणली?
एक समृद्धी महामार्गातील भूसंपादनाची रक्कम लाटण्याचा प्रकार एक होण्याचा प्रयत्न चालू आहे. भुमरेंचाच ह्याच ड्रायव्हरच्या नावावर एक दुसरा हिबानामा होतोय, झालेला आहे. खरं तर हिबानामा भुमरेंच्याच ड्रायव्हरला कसा मिळतो शेकडो कोटी रुपयाचा, त्याचेही सगळे पेपर्स मी देणार आहे आपल्याला. आणि शेकडो कोटी रुपये भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावावर पुन्हा एकदा भूसंपादनाच्यात भूसंपादनाचे साठी महसूल विभागाचे काही अधिकारी जे भुमरेंकडेच नोकरीला होते आधी, त्यांचं मोठं कार्य याच्यात चालू आहे. मला वाटतं त्यांच्यावर कारवाई होईल हे जे प्रकरण ज्यावेळेस बाहेर येईल. जुन्या प्रकरणाची चौकशी चालू आहे, पोलिसात तक्रार संबंधितांनी दिलेली आहे, परंतु अजून पोलीस कारवाई करत नाही. पोलीस पक्षपातीपणे वागताय. मी देवेंद्रजींना विनंती करणार आहे एक दोन चार दिवसांनी मुंबईत भेटून की या प्रकरणात गुन्हा दाखल व्हावा, जो भुमरेंचा ड्रायव्हर आहे याला अटक करावी आणि भुमरेंच्या ड्रायव्हरकडून सगळे सी डी आर घ्यावे, त्याच्याबरोबर कोण कोण हैदराबादला गेलं, कोणी किती किती अमाऊंट दिली त्याचा सुद्धा हिशोब घ्यावा आणि गुन्हा कारवाई करावी.
Thank you. Mohammed इरफानचा Madhav Savargave, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.